मित्रांनो, आजचं जे यात्रेचं मैदान या इथं झालं त्या मैदानात टॉपची सगळी बैल आलेली, दिग्गज होती आज. पण असल्या मैदानात हे आदत वासरं राहिलेली आहेत, म्हणजे वासरांची काय गती असेल किंवा काय असेल हे तुम्हाला कळलंच. कारण कसं आहे माहिती आहे का, एवढ्या टॉपच्या बैलांनी राहायचं म्हणले तर भरपूर बैल चांगली चांगली सीमेला आज घरी गेलेत आणि तसल्या बैलातनीही किंवा ग्राउंडवर असल्या मैदानावर बैलही राहिलेत वासर. दादा, तुमचा परिचय सांगा पहिल्यांदा.
मी ऋषिकेश रुपनर, अमरापूर, शंभू 9195.
हम्म हम्म हम्म
आज आम्ही ओपनच्या मैदानात पहिल्यांदाच मामा बाच्चीची गाडी हाणली.
हा. हम्म
मामाचा एक खोंड आहे, एक आपला आहे.
हम्म
ही गाडी आणली, गाडी चांगली पळाली.
हम्म
सीमेला ही ओके, गटाला ही सुट्टा निकाल, सीमेला सुट्टा निकाल. पण काय कारणानं फायनलला गाडी आम्ही पळवली नाही.
हा, आदत वासर असल्यामुळे.
आदत वासरा असल्यामुळे आम्ही फायनलला गाडी पळवली नाही.
आता हे वासरू कुठून घेतलेलं आता एवढ्या गती त्याला?
वासरू ही पेडगाव मधला आहे, आपल्या जोडीदाराचं घरचंच आहे, घरच्या गाईचं वासरू आहे.
हा. हम्म हम्म
आणून तयार बियार करून आता शिक्षणही दिले.
हम्म
आता कमीत कमी वासराचं एक 25 गुलाल झाली.
कोणतं कोणतं झालं?
अमरापुरात सलग 3 गुलाल झालं, विटा खांबाळ्यात 2 गुलाल झालं, वजारड्यात 1 गुलाल झाला.
हम्म हम्म हम्म
असा सांगते ना भवानीनगर भरपूर गुलाल आहे.
म्हणजे भरपूर झाले. काय हो, आता एखाद्या दावणीला ना माणसं भरपूर कष्ट करतात किंवा अशी काय काहींची पिढ्या निघून जातात तरी बैल त्यांना भेटत नाहीत, पैसे घालवणारे असतात भरपूर. काय आपला आज सामान्य कुटुंब आहे ना, असल्या कुटुंबात असला हिरा भेटलाय आपल्याला, दावणीला लाभलाय.
खोंडा कष्ट केल्यासारखं खोंड बी आपल्यासारखा पळतोय.
हा.
खोंडानं आपल्याला पाहिजे तसं सहकार्य हे करतोय.
हम्म
अजून आपल्याला मोठं बैर मिळून आपण मोठं अजून नावाचं ही आपली इच्छा आहे.
हम्म
बाकी काय आपल्याला नसावं, आम्ही काय नावासाठी फक्त पळतोय. आम्हाला काय बक्षीस मिळावं न मिळावं, आम्ही आज फायनलला पळालो नाही म्हणजे आदत वासरायची ओपनच्या मैदानात आमची इच्छा होती गाडी राहावी म्हणून आम्ही हे नियोजन करून गाडी हाणली.
हम्म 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 तुमची इच्छा पूर्ण केली आज त्यांनी.
आदत इच्छा आज आमची पूर्ण झाली, त्यामुळे आम्हाला काय अडचण नाही.
काय सांगचाल यंग पिढीला, आज तुम्ही यंग आहे, असलं वासरू घडवलंय.
हायसले वासरं घडवायला बी लय दिवस जाते.
हा.
घडवून वासरं शिकवायला लय खर्च, म्हणजे आता पैरे मिळत नाही, वायदी म्हणते.
हम्म
वायदी द्यायची म्हणलं तर नवीन पिढीला जमत नाही.
हम्म
आता आम्ही बैल मग आम्हाला कुणी आज आता पात्र अजून वायदी आम्हाला मागितले. उत्तम भाऊ आम्हाला एका शब्दावर बैल देते वाटेगावचा.
हम्म हम्म
आम्हाला आता लक्ष आहे उत्तम भाऊचा. आता आमच्या गावचं 28ला मैदान आहे, 28ला बी हाईच आमची गाडी पळणार आहे आदतचीच.
हम्म हम्म
तिथं बी 2,00,555 रुपये बक्षीस आहे.
हम्म
ती बी मोठं मैदान आहे, त्या गावात आमची हाईच गाडी पळणार.
आज भैया काय आनंद काय हो, कारण तुमच्या चेहऱ्यावरूनच कळतंय की वासरू गुलालात राहिली, तुम्हाला शब्द फुटणं झाले ते.
नाही. गाडी राहिल्यामुळे बोलायचं काय हे काय कळेना झाले.
हा.
एवढे ओपनला पहिलेच मैदान, सगळी नको म्हणताना, सगळे घरातले नको म्हणताना आम्ही घेऊन आलो आणि गाडी आणली आणि गुलाल आता आम्ही राहिलो.
हा. हम्म हा.
त्यामुळे काय बोलायचं ती पुढं सांगाय कळत.
हा.
असं झालं.
हे पण दादा आहेत. दादा, आज काय सांगचाल, तुमचं काय सहकार्य असतं वासरासोबत?
नाही, वासरासाठी आम्ही भरपूर सहकार्य केले, ही केलेले आहे, कष्ट घेतलेले आहेत लहानपणापासून आणि त्या कष्टाचा आज वासरानं आमचं चीज केलेलं आहे. ओपनला आम्ही पहिल्यांदा पळालो आणि मामा बच्च्याची जोड घेऊन पळालो आणि पहिल्याच मैदानात आम्हाला घवघवीत यश आलं. चांगले चांगल्या टॉपच्या गाड्या आलेल्या आहेत. बऱ्यापैकी सगळे सेमीला काही जणांनी मार खाल्लेला आहे, काही जणांनी गटाला मार खाल्लेला आहे, तरी आम्ही गट सेमी काढून आम्ही गुलालापर्यंत आम्ही आमची मजल मारलेली आहे. यातच आमचं भरपूर काही समाधान आहे.
मित्रांनो, तिकडं पण वासरू आहे त्याच्यासोबत आता एक बैल पळून चालत नाही, दोन्ही पण पाया लागतात. या वासराचं नाव काय हो दादा?
पाऱ्याचा हिऱ्या.
पारेकरांचा हिऱ्या.
हा.
तुमचा परिचय सांगा की.
माझं नाव प्रतीक साळुंके, प्रतीक संभाजी साळुंके. माझ्यापेक्षा माझ्या वडिलांनी जास्त कष्ट घेतले या क्षेत्रात. ते 2007 सालापासून मला कळते असं पळते त्या क्षेत्रात. 2007 साली फडकेने, पंढरीशेठ फडके यांनी आमचा हिऱ्या घेतला होता. 2.5 लाखाला तो घेतला होता आमच्याकडून. त्याने पण आमचं नाव ठेवलं, या मैदानात नाव राखून ठेवलं आमचं. त्याच्या पाठीमागं माझ्या दावणीचे एक दोन खोंड त्यांनी पण नाव राखून ठेवलं आणि त्याच्या पाठोपाठ हा हिरा घरच्या गायचाच हिऱ्या.
घरच्या घ्यायचाच आहे.
घरच्या गायचाच. आणि सगळी एक एक नाही एक वासरू माझ्या घरच्या गायचं आणि ही सगळी मावळ बाचच आहे. फडकेने घेतलेला हिरा तो मामा लागतोय, तो बाचा लागतोय त्याचा. आणि जास्त कष्ट माझ्या वडिलांनी घेतले ह्याच्यात गोष्टीत. मी जरी नकार दिला तरी माझ्या वडिलांनी ह्या गोष्टीत मला जास्त सहकार्य केलंय. आणि
म्हणजे आता आम्ही थोडा नाद थांबवलाच होता, पण हा झाल्यानंतर परत आणखीन आमच्या वडिलांनी कसं म्हणजे नाही एवढा करायचा लास्ट असं म्हणून अजून ह्या क्षेत्रात अजून डबल आणखीन उतरला. आम्ही मध्ये मध्यंतरी आम्ही गायबच होतो, बंदच केलेलं. पण हा झाला तसं झाल्यापासनं वडिलांनी इतकं म्हणजे त्याच्यावर ध्यान दिलं की नाही शो म्हणून नाव करणार का तर करणार ह्यो. म्हणजे तिने एक काहीतरी त्यांची नजर असेल, तिने ती बघितली, ओळखली आणि त्याच्या मागे ती पूर्ण संघर्षित लागला तिने केला. आम्ही नाही म्हणतो तो का तर आता आमच्या वडिलांचं वय झाले त्यामुळे आम्ही नाही म्हणतो तो, पण नाही वडिलांनी शेवटी जिद्द करून आल्यासारखं समाधान झाले अशी आमची इच्छा.
आता त्यांचं नाव तुम्ही घेताय सारखं, त्यांच्याकडे वळूया. दादा, आता सांगितले त्यांनी त्या भैयानी पण की तुम्ही भरपूर कष्ट घेतले, भरपूर वर्षापासून ह्यात आहे, अनुभव मोठा आहे तुमचा.
होय की.
काय सांगचाल या क्षेत्राविषयी? तुम्ही वासर तयार करताय आणि मेन मित्रांनो वैशिष्ट्य त्यांच्या दावणीचं काय, घरची वासर तयार करताय.
घरच्या घरच्या गायची वासर मी तयार मी विकत घेत नाही.
काय हो दादा, आता विकत घेत नाही तुम्ही, घरचीच तयार करता.
घरच्या घरच्या गायांची.
काय कारण काय हो?
कारण म्हणजे माझ्या घरच्या गायला आपलं म्हणजे गाया पण मी हे केलेलं आहे गायचं मी काय जातीहून गाय तिचं हे मोडायचं नाही म्हणून मी गाया दोन ठेवलेले होते.
मोड मोडायचं म्हणून दोन गया तीन गया झाल्या असतात काय.
मध्यंतर मी एक गॅप टाकला.
गॅप टाकल्यानंतर पुन्हा आणखी मावळ बाचीची घरचीच जोडी झाली. घरची जोडी झाली म्हणताना ही खोंड मी 15 दिवसात असल्यापासून सांगत होतो की एका वर्षात गुलाल घेणार, त्यानं एका वर्ष 9व्या महिन्यात त्यानं गुलाल घेतला. आतापासून 13 14.
लंपीच्या आधी घरणिकी बेरगळीचं मैदान, त्याचं पहिलं गुलालाचं मैदान, तिथं पण ओपन आणि आदत पळाली. त्याच्यामध्ये आदत मध्ये ह्याने एक नंबर केला. तिथं बाब्या आणि छव्या पळाला, त्याने एक नंबर केला. तिथं आम्ही 3 नंबर केला आदत मध्ये, आदत आणि ओपन पळाली. त्याच्यानंतर बरेच मैदान झाले, असे एक 25-30 मैदान झाले असतील, गट्टू फायनल सकट 30 एक मैदान झाले असतील, तो गुलालात राहिला. दातेवाडीला पण एक नंबर केला सुलतान सोबत, चांगली टॉपची मारली. तिथं आदत दुसरा मैदान होतं ते, आदत दुसरामध्ये आदत मधून दुसऱ्याची गाड्या सर्वांच्या बऱ्यापैकी हे केल्या.
कडन पळून.
कडने पळून, दोन्ही खांदी कडने पळतो, डावी उजवीने कोणत्याही साईडून पळतो तो.
तर मित्रांनो, असंच त्यांचे हे वासरं नाव करतील, कारण आज भरपूर त्यांचा आनंद आहे, आनंद गगनात मावत नाही. तुमचे वासरं अशीच गुलालात राहतील किंवा तुमचं जे कष्ट करताय तुम्ही त्याचा तुम्हाला फळ देतील, ही शुभेच्छा करतो तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.